आता पुण्यामधनं एक महत्त्वाची अपडेट समोर येते वसंत मोरेंसंदर्भातली. पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक vasant more हे आज शिवबंधन बांधणार आहेत. त्यासाठी vasant more शक्ती प्रदर्शन करत पुण्याहून मुंबईच्या दिशेनं आता रवाना झालेत. साधारणतः दुपारी साडेबारा वाजता मातोश्री या ठाकरेंच्या निवासस्थानी त्यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार आहे. चार दिवसांपूर्वीच त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. दरम्यान पक्ष जी जबाबदारी देईल ती पूर्ण पार पाडू असा विश्वास वसंत मोरेंनी यावेळी व्यक्त केला आहे.
जरी मी या ठिकाणी शिवसैनिक होतो तरी मान्य राजसाहेबांचा एक दक्षिण पुण्यातला शिवसैनिक म्हणून होतो. ज्या दिवशी साहेबांनी पक्षाची स्थापना केली त्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पुणे शहरातील एक प्रमुख फादर बॉडीमधला उपविभागाध्यक्ष होतो की ज्याने एकट्याने राजीनामा दिला होता. आणि मला वाटतं की मी आज परत एकदा शिवसेनेमध्ये प्र स्वगृही जात असताना आज जवळजवळ सतरा शाखाध्यक्ष, पाच उपविभागाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष आहेत, असा एक प्रचंड मोठा ताफा मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये घेऊन जातोय.